नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या स्मृतीसाठी आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी साजरा केला जाणारा पंधरवाड्याचा कालावधी आहे. या काळात पितरांना तर्पण, पिंडदान, श्राद्ध यांसारख्या विधी केल्याने त्यांचे आशीर्वाद संततीला मिळतात अशी श्रद्धा आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांची आठवण काढण्याचा आणि त्यांना तृप्त करण्याचा खास कालावधी आहे. पण हा पंधरवडा का साजरा केला जातो, त्यामागील कथा काय आहे, चला तर मग ती सविस्तर जाणून घेऊया. पितृपक्षाची सुरुवात महाभारतातील दानवीर कर्णाच्या कथेतून होते. कर्णाने आपल्या आयुष्यात असंख्य दान केले. तो दानशूर म्हणून संपूर्ण जगभर प्रसिद्ध होता. सोनं, रत्ने, दागिने, वस्त्र, धनसंपत्ती अशी असंख्य वस्तू त्याने गरिबांना दिल्या. पण एक गोष्ट मात्र त्याने दान केली नव्हती, ती म्हणजे अन्नदान. अन्नदान हे सर्व दानांमध्ये श्रेष्ठ दान मानलं जातं. म्हणून मनुष्याने आयुष्यात एकदा तरी अन्नदान केलेच पाहिजे. जेव्हा कर्ण युद्धात वीरगतीला प्राप्त झाला, त्याची आत्मा स्वर्गात गेली. स्वर्गात त्याला सोन्याचे राजवाडे, दागिने, रत्ने, सोने सर्व काही मिळाले, पण अन्न मात्र मिळाले नाही. तेव्हा कर्णाला आश्चर्य वाटलं. तो यमराजाकडे गेला आणि विचारलं, मी आयुष्यभर इतकं दान केलं तरी मला अन्न का मिळत नाही? यमराजांनी शांतपणे उत्तर दिलं, कर्णा, तू आयुष्यभर सोनं रत्ने दिलीस, पण कधीही कोणाला अन्नदान केलं नाहीस, त्यामुळे तुला अन्न मिळणार नाही. हे ऐकून कर्ण खूप व्याकुळ झाला. त्याने यमराजांना विनंती केली, मला पृथ्वीवर पाठवा, जेणेकरून मी माझ्या पितरांच्या स्मरणार्थ अन्नदान करू शकेन. यमराजांनी त्याची प्रार्थना मान्य केली. त्यांनी त्याला पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर पाठवलं. या काळात कर्णाने मनसोक्त अन्नदान केलं, गरिबांना खाऊ घातलं, पितरांच्या नावाने श्राद्ध केलं आणि त्यानंतर पुन्हा तो स्वर्गात परत गेला. हीच ती वेळ आहे ज्याला आज आपण पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष म्हणून ओळखतो. या पंधरवड्यात आपल्याला आपल्या पितरांची आठवण काढायची असते. त्यांना अन्न, पाणी, पिंडदान करून तृप्त करायचं असतं.
पितृपक्षामध्ये अन्नदान, पिंडदान केल्यास पितृदोष निघून जातो, घरात सुखशांती नांदते. धर्मशास्त्र सांगतं की या काळात केलेल्या श्राद्ध, तर्पण, पिंडदानामुळे आपल्या पितरांची आत्मा संतुष्ट होते. आपले पितर प्रसन्न झाल्यास त्यांच्या संततीला आरोग्य, सुख समृद्धी, धनधान्य लाभतं. जर पितर नाराज झाले तर घरात अडचणी, अपयश आणि संकट वाढतात. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या क्षमतेनुसार पितृपक्षात श्राद्ध करून पितरांना प्रसन्न करायला हवे. तसेच अन्नदान देखील करायला हवे. यामुळे आपला पितृदोष कमी होतो. शास्त्रात असंही म्हटलं आहे, पितृपक्षात फक्त आपल्याला घरच्यांचं नाही तर सर्व पितरांचं स्मरण करायचं आहे. पाण्यात काळं तीळ टाकून तर्पण केलं, भाताच्या गोळ्याचं पिंडदान केलं किंवा पक्ष्यांना, गायींना अन्न दिलं तरी ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचतंच. त्यामुळे हे करायला विसरू नका. या काळात आपण जास्तीत जास्त दान, अन्नदान, ब्राह्मण भोजन आणि साधा सात्विक जीवनशैलीचा अंगीकार करावा. मित्रांनो, पितृपक्षाची ही कथा आपल्याला एक सुंदर संदेश देते. दान केलं तरच मिळतं आणि सर्व दानांमध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. म्हणूनच आपण सगळ्यांनी या पितृपक्षामध्ये म्हणजेच या पंधरवाड्यात आपल्याला पितरांना आठवून त्यांना तृप्त करायचं आहे. कारण पितर प्रसन्न असतील तर आपलं जीवन देखील आनंदमय होईल, घरात सुखसमृद्धी नांदेल. ही होती पितृपक्षाची कथा आणि त्याचे महत्त्व. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.